सकाळी मी 300 मिसळ घेऊन होते तेव्हा आला असतं तर.
तर ही मिसळ एकदम
नाही गावी जर चालू.
Food morning foodies. Misal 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 म्हणलं की आपला जीव की प्राण, कारण मिसळ हा एक असा प्रकार आहे जो आपल्याला सकाळी मस्त नाश्त्यासाठी हवा असतो. आणि कोल्हापुरात तर मिसळचे वार ठरलेले आहेत, म्हणजे या दिवशी मी मिसळ खाणारच. तर असे भरपूर मिसळप्रेमी आपल्या कोल्हापूरमध्ये आहेच. तसंच पुणे, कोल्हापूर, नाशिक या मिसळचं पण कधी कधी कंपॅरिझन केलं जातं की यातली बेस्ट मिसळ कुठली, तर त्या त्या भागातली आपण ती ती बेस्ट मिसळ म्हणू शकतो. पण कोल्हापुरी मिसळला एक वेगळा टच आहे, कारण ती कितीही झणझणीत असली किंवा कितीही तर्रीदार असली तरी आपल्याला ती कुठल्याही प्रकारचा त्रास होऊ देत नाही किंवा कोणताही घशामध्ये त्रास होत नाही. तर त्याच मिसळचा आज आपण रिव्ह्यू करणार आहोत आणि या व्हिडिओमध्ये आपण कोल्हापुरातील टॉप 5 स्ट्रीट फूडच्या मिसळ रिव्ह्यू करणार आहोत आणि त्याला रेटिंगसुद्धा देणार आहोत. आणि चला तर मग आपल्या या मिसळवारला सुरुवात करूया. तर मंडळी, आपली ही पहिली मिसळ जी अनिल मिसळ या नावाने आहे आणि मस्त अशी झणझणीत आले, थोडासा कांदा आणि वरून मस्त हा लिंबू आणि ही मिसळ मस्त अशी एकदम झणझणीत अशी मिसळ आहे. आणि हा मिसळचा पहिला बाईट. हा हा हा, एक नंबर चवीची मिसळ आहे. आणि ही मिसळ जी आहे ना, ही दुधामध्ये बनवली जाते, त्यामुळं दिसायला तुम्हाला तिखट दिसेल पण चवीला अजिबात तशी नाही आणि गळ्याला अजिबात त्रास पण होत नाही. मस्त मिसळ आहे. तर या अनिल दादांना व्यवस्थित बोलता येत नाही, पण मिसळ नादखुळा चवीची मिळते, एक नंबर चवीची. आणि याची पूर्ण रेसिपीसुद्धा आपल्या यूट्यूब चॅनलवरती आहे. वाह. तर या अनिल मिसळला टावराची प्रसिद्ध मिसळसुद्धा म्हटली जाते. तर पुढील आपली ही दुसरी मिसळ जी मधु अण्णाची मिसळ म्हणून ओळखली जाते आणि ही चुलीवरती बनवली जाते मिसळ. हा मस्त कांदा आणि वरून हा चरचरीत लिंबू आणि ही आपली मिसळ आणि याचा हा पहिला बाईट.
मिसळ सो <coughs> तुम्हाला कळलं असेल, मिसळ थोडीशी ठसकेबाज आहे, कारण याच्यात तिखटाचं प्रमाण जास्त आहे आणि मिसळचा जो रस्सा आहे तो थोडासा पातळ आहे, तो आणखी थोडा थिक पाहिजे होता, पण चवीला मिसळ छान आहे. आणि याच्यामध्ये जी बटाटा आणि मटकीची जी भाजी टाकली ती सुद्धा चांगला स्वाद देते. आणि या मिसळला मधु अण्णाची मिसळ म्हणून कोल्हापुरात 35 वर्ष ओळखलं जातं आहे आणि ही चुलीवर बनणारी पहिली कोल्हापुरातील मिसळ आहे.
गर्दी होते तेव्हा आला असतं तर.
पेट्यात जास्त आणून ठेवल्या. त्या गाडीतनं साधन.
सकाळी मी 300 मिसळ घेऊन खूप लाईक मिळाला असतो.
तर मंडळी, स्ट्रीटवरील आपली ही तिसरी मिसळ आहे, भगत मिसळ. या ठिकाणी सुद्धा मिसळ खाण्यासाठी भरपूर अशी गर्दी होते. तीच मिसळ आता आपण ट्राय करायची आहे. तरी भगत मिसळ कोल्हापुरात खूप प्रसिद्ध आहे आणि यांची ही प्रसिद्ध अशी ही झणझणीत मिसळ घेतलेली आहे. याच्यामध्ये दही टाकून दिलं जातं आहे तुम्हाला आणि मटकी आणि बटाटासुद्धा याच्यामध्ये टाकलेला आहे. आणि हा या मिसळचा पहिला बाईट.
गरम आहे.
लय भारी, लय भारी मिसळ. माझे एक्सप्रेशन तुम्ही बघायला पाहिजे होते, गॉगलमुळं कळले नसेल. एक नंबर चवीची मिसळ आहे आणि इथला रस्सासुद्धा एकदम चवदार असा रस्सा आहे आणि तो खाऊसा वाटणारा असा रस्सा आहे. मस्त चवीची मिसळ आहे. तर मंडळी, आपली ही स्ट्रीट फूडची चौथी मिसळ नितीन मिसळ, जी गेल्या 9 वर्षापासून कोल्हापूरमध्ये आहे आणि ही झणझणीत चरचरीत अशी मिसळ आले बघा. हा कट वरून कांदा आणि दहीसुद्धा टाकलेला आहे. आता मिक्स करून या मिसळचा आस्वाद घेऊ आपण. तर हा या मिसळचा पहिला बाईट.
मिसळ दिसायला तुम्हाला एकदम लाल भडक झणझणीत दिसेल, तशी अजिबात नाही. आणि याच्यामध्ये खोबरं जे टाकलेलं आहे हे थोडंसं भाजून टाकलेलं साबूत खोबरं आहे, त्यामुळे या मिसळला एक वेगळा टेस्ट आहे. ही नितीन मिसळ तुम्हाला या अशा बशीमध्ये दिली जाते. कोल्हापुरात मला वाटतं या एकमेव ठिकाणी अशी या बशीमध्ये मिसळ दिली जाते. ही मिसळ चवीला भारी आहे, पण याच्यामध्ये मिसळ तिखट गोड अशी बॅलन्स आहे ही. तर मंडळी, आपल्या या मिसळ सिरीजमधील ही पाचवी मिसळ आहे, गायत्री मिसळ. ही कोल्हापुरात गेल्या 27 वर्षापासून ही मिसळ आहे बघा. मस्त अशी झणझणीत मिसळ आली, सोबत हा कांदा आणि त्यानंतर हा मस्त असा हा लिंबू. आणि आत्ता ह्या मिसळचा आपण आस्वाद घेऊया, बघूया या मिसळची चव कशी आहे. मिसळ थोडी चरका मारते आणि ह्याच्यात जो मसाला टाकलाय तो थोडासा मला तर कच्चा वाटला. ओव्हरऑल मिसळ जर बघायला गेलं तर टेस्टी आहे मिसळ, पण प्रत्येकाची वेगवेगळी आवड असते. आणि ही गायत्री मिसळ कोल्हापुरामध्ये 27 वर्षापासून आहे, त्यामुळं इथं मिसळ खाण्यासाठी गर्दीसुद्धा असते. तर असा हा आपल्या या कोल्हापुरातील स्ट्रीटवरील 5 मिसळचा रिव्ह्यू आहे. आणि कोल्हापूरला उगाच मिसळचं माहेरघर म्हटलं जात नाही, कारण तुम्हाला गल्लोगल्ली रस्तोरस्ती अशा छान चवीच्या मिसळ खायला मिळतील. आणि त्याचाच मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये रिव्ह्यू केलेला आहे. तर तुम्हाला यातली कोणती मिसळ आवडली किंवा तुमच्या आवडीची कोणती मिसळ आहे ती मला नक्की कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. आणि नेक्स्ट व्हिडिओ आपला कोणत्या पदार्थावरती करायला पाहिजे ते सुद्धा मला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून कळवा. भेटूया आणखी अशा नवनवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय.